नमस्कार, फोर्सिस किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कोंबडी वड्यासाठी लागणारी भाजणी. भाजणी करण्यासाठी एक कढई गरम करत ठेवली. त्यात हे दोन फुलपात्र भरून तांदूळ घेतले. ह्या फुलपात्राने हे तांदूळ मोजून घेतले आहेत. आता हे तांदूळ चांगले भाजून घेऊ. चकलीच्या भाजणीसारखे अगदी खूप भाजायचे नाहीत, साधारण आपल्या हाताला गरम लागतील इतपत भाजून घ्यायचे. आता हे तांदूळ भाजून झाले आहेत, त्यामुळे एका परातीत काढून घेऊ. तांदूळ काढून घेतले. आता दोन फुलपात्र ज्वारी घेतली, ती पण त्याच फुलपात्राने मापून घेतली आहे. जेवढे दोन पेले तांदूळ तेवढे दोन फुलपात्र भरून ज्वारी. ही ज्वारी पण तशीच भाजायची. ज्वारी पण भाजून झाली आहे, ती आपण आता काढून घेऊ. आता एक फुलपात्र हरभरा डाळ घेतली, ती पण त्याच प्रकारे भाजून घेऊ. आता अर्धे फुलपात्र उडीदाची डाळ घेतली आहे, ती पण त्याच प्रकारे भाजून घेऊ. सगळे जिन्नस या फुलपात्राने मापून घेतले होते. दोन कप तांदूळ, दोन कप ज्वारी, एक कप हरभरा डाळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ, हे प्रमाण अगदी बरोबर आहे. तांदूळ आणि डाळी चांगल्या भाजून झाल्या आहेत, त्या एका परातीत काढून घेतल्या. आता त्याच कढईमध्ये दोन टेबलस्पून धने घेतले. धने पण चांगले भाजून घ्यायचे. धने भाजले आहेत ते त्याच भाजणीमध्ये काढून घेऊ. एक टेबलस्पून जिरे घेतले, ते पण चांगले भाजून घेतले. जिरे भाजून झाल्यावर एक टेबलस्पून मेथ्या घातल्या, त्या पण चांगल्या भाजून घ्यायच्या. हे सगळे जिन्नस चांगले भाजून झाले. आता हे गार झाल्यावर गिरणीतून दळून आणायचे. हे भाजणीचे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. अशा प्रकारे भाजणी करून बघा. अशाच प्रकारे सोप्या रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.